शिवा प्रथम वंदितो चरण सोमनाथ बरे, द्वितीय शिव मल्लिकार्जुन नमोतया आदरे, तृतीय शिव वंदुया असुरजा महाकालतो, सदाशिव चतुर्थची पुढती ओंकारतो, चला हिमगिरीवरी शिखर भव्य केदारतो, करू नमन शंकरा जगती भीमतो पावतो, जगात नित्य वंदत्या सकल बंधू विश्वेश्वरा, करू नमन आदरे बहुत त्र्यंबका ईश्वरा, महेश तुझ वंदितो परळी वैजनाथ शिवा, गिरीश तुझ वंदितो सकल सिद्ध नागेश बा. तर असं द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र संपूर्ण आहे. या स्तोत्राच्या नित्यपठणाने आपला प्रखर पितृदोष कमी होतो. नित्यसेवेमध्ये याचं एकदा तरी पठण करा, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर आज आपण पाहणार आहोत की रुद्र अभिषेक तसेच शिवमहिम्न स्तोत्राचं तीर्थ कसं बनवायचं आणि ते आपल्या एखाद्या घरातील आजारी व्यक्तीसाठी कसं वापरायचं. तर ही अतिशय उच्च कोटीची महादेवांची आणि प्रभावी सेवा आहे. श्रावण महिन्यात अनेक सेवेकरींनी या सेवेचा अनुभव घेतला, त्यातली मी स्वतःही एक आहे. एक्केचाळीस दिवसात माझा स्वतः खूप सुंदर अनुभव आहे. त्या श्रावण महिना संपूर्ण मी एक्केचाळीस दिवस ही सेवा केली होती. माझ्या मिस्टरांसाठी केली होती, पोटाच्या विकारासाठी. तर त्यांना खूप सुंदर याचा अनुभव आला. तसंच घरातील कोणतीच व्यक्ती या सेवेमुळे आजारी पडत नाही. आता जर स्पेशली तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी नाव घेऊन, म्हणजे आता तुम्ही पहिल्या दिवशी कोणत्याही सोमवारी या सेवेला सुरुवात करू शकता, रविवारी करू शकता किंवा सोमवारी शक्यतो करा. तर सोमवारी करताना पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा हे सगळ्यांना माहीत आहे. तर संकल्प सोडा, एक चौरंग घ्या, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरायचं आहे, धूप दीप लावून घ्यायचं आहे. जसं मी आत्ता घेतली याला वेगळी अशी मांडणी अजिबात नाही. एक तांब्याचं ताट असेल तर घ्या आणि महादेवांची पिंड तुम्हाला लागणार आहे यासाठी. तर आता महादेवांची पिंड ही बघा आपल्या केंद्रातली आहे, पारद शिवलिंग याला म्हणतात. तुम्ही केंद्रातून घ्या, बाहेरून तुमच्या एखाद्या ओळखीचं दुकान असेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता. तर हे पारद शिवलिंग हवं आणि गळती तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता ही गळती आहे बघा, तर ही गळती अशी येते. तर ही गळती तुमच्याकडे असेल तर अतिशय चांगलं. यामुळे काय होतं की आता शिव जेव्हा आपण रुद्राभिषेक करतो तर या रुद्र अभिषेकाला आपल्याला एक ते दीड तास सहज जातो, पावणे दोन तास दोन तास सुद्धा जातात, कारण वाचन हे संस्कृतमध्ये आहे. आणि जर तुम्ही फक्त शिवमहिम्न स्तोत्र वाचून करणार असाल तर तुम्हाला अर्धा तास जाऊ शकतो किंवा पंधरा वीस मिनिटात. एखाद्याचं वाचण्याचं स्पीड खूप असेल तर होऊ शकतं. तर पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आणि संकल्पामध्ये त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. आता त्या व्यक्तीचं नाव घेताना तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि सांगा की ही मी ही सेवा करत आहे, एक्केचाळीस दिवस करत आहे आणि त्या व्यक्तीला बरं वाटावं यासाठी तुम्ही करत आहात. आणि हे तीर्थ त्याच व्यक्तीला, जर त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही करणार असाल तर त्याच व्यक्तीला प्यायला द्यायचं. आता गळती लावून द्यायची आणि त्यानंतर तुम्हाला सुरुवात करायची. आता फक्त तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र म्हणून करणार असाल, फक्त जलाभिषेक करायचा, बाकी दूध दही वगैरे घ्यायचं नाही, कारण हे तीर्थ आपल्याला नंतर प्यायचं असतं.
स्वतःसाठी करणार असाल तर मम म्हणायचं, पुढच्या घरातील कुटुंबातील व्यक्तीसाठी करणार असाल तर त्या व्यक्तीचं नाव घ्या. शिवमहिम्न स्तोत्र म्हणून करणार असाल तर स्वामी स्तवन एक वेळेस व शिवमहिम्न स्तोत्र एक वेळेस वाचन करायचं व तुम्ही त्यानंतर हे तीर्थ प्यायला द्यायचं. आता जेव्हा अभिषेक कराल तेव्हा ही निमुळती बाजू आहे ती उत्तरेकडे येईल याची काळजी फक्त तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यानंतर अशी गळती लावून द्या किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र म्हणून तुम्ही अभिषेक करा. आता रुद्र अभिषेक ज्यांना करायचा आहे तर रुद्र अभिषेक करणाऱ्यांसाठी सांगते, रुद्राभिषेकाला भरपूर वेळ जातो. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा, त्यानंतर स्वामी स्तवन तुम्हाला म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हटल्यानंतर एक वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं, त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं, त्यानंतर रुद्र संस्कृत किंवा प्राकृत तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र चमक आणि नमक सहित, त्यात नित्यसेवेच्या ग्रंथात आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित मंत्र तुम्हाला खाली लिहून देईन. तर अमृत संजीवनी मंत्र, संजीवनी मंत्र हे सगळे अकरा अकरा वेळा असे म्हणायचे असतात. त्यानंतर कालभैरवष्टक व बेलपत्र आणून तुम्हाला एकशे आठ शिवनामावली जी नित्यसेवेच्या ग्रंथात हे सगळे मंत्रस्तोत्र आहेत तर एकशे आठ वेळा शिवनामावली तुम्हाला म्हणायची असते. तर या पद्धतीने पूर्ण रुद्राभिषेक करायचा असतो. तर आता फक्त तुम्ही सोमवारी सुद्धा हा रुद्राभिषेक करू शकता किंवा तुम्ही एक्केचाळीस दिवस संकल्पयुक्त सेवा करू शकता. आणि फक्त सोमवारी जरी तुम्ही केले तरीही तुमच्या घरात कुटुंबात तुम्हाला खूप सुंदर अनुभव जाणं फरक कळेल की प्रखर पितृदोष कमी होतो, धनधान्यामध्ये वृद्धी होते, तसेच लहान मुलांपासून अगदी मोठ्या मुलांपर्यंत आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. आता असं झालंय ना की येणारा पैसा हा फक्त दवाखान्यामध्येच जातो आपला, की महिन्याचं कोण ना कोणतरी कुटुंबात सतत आजारी असतं, किरकोळ गोष्टी असतात, पण त्यामुळे खूप दवाखाना वाढलेला आहे. तर तुम्ही जरूर प्रत्येक सोमवारी किंवा संकल्पयुक्त एक्केचाळीस दिवस रुद्र अभिषेकाची किंवा शिवमहिम्न स्तोत्राची ही सेवा करून पहा, खूप प्रभावी आहे. प्रखर पितृदोष या सेवेमधून कमी होतो, आजार कमी होतात, कितीही दुर्धर आजार असतील तर ते कमी होतात. आणि या सेवेचा अनुभव स्वतः मी घेतलेला आहे. अनेक सेवेकरी ही सेवा करतात. प्रत्येक सोमवारी करा, ज्यांना संकल्पयुक्त नाही जमणार त्यांनी सोमवारी करा. आणि या सेवेला नियम काय आहेत तर एक्केचाळीस दिवस तुम्ही ही सेवा जेव्हा करणार असाल तेव्हा तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्या पाळायची आहे. आणि त्याचबरोबर जरी ब्रह्मचर्य पाळायला नाही जमली तरी तुम्ही शुचिर्भूतता पाळा आणि गोमूत्र वरचेवर शिंपडा जेव्हा तुम्ही सेवेला संकल्पयुक्त सेवा करणार असाल तेव्हा. आणि मांसाहार कडकडीत तुम्हाला या एक्केचाळीस दिवसात वर्ज्य करायचा आहे. आता एक्केचाळीस दिवसानंतर याची सांगता वगैरे काय करायची तर सांगता काही नाही, तुमची इच्छा असेल तर महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही शिधा दान करू शकता किंवा यथाशक्ती दान करू शकता, पांढरं वस्त्र दान करू शकता. पण ही खूप सुंदर सेवा आहे, एक्केचाळीस दिवस ही करा. त्याचबरोबर माला मंत्र, वल्गा सुक्त तीर्थ याची सुद्धा सेवा मी आपल्या चॅनलवर यापूर्वी अपलोड केलेली आहे. वल्गा सुक्त तीर्थ तसेच स्वामींचं तारक मंत्राचं तीर्थ हेही खूप प्रभावी तीर्थ आहेत. आता तुमचं हे जे शिवतीर्थ आहे म्हणजे रुद्र अभिषेकाचं तीर्थ आहे, तर हे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही बनवणार आहात त्याच व्यक्तीला ते द्यायचं. जर तुम्ही कुणाचं नाव न घेता बनवणार असाल तर कुटुंबातील सगळ्यांनी पिलत तरी चालतं. आणि उरलेलं तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घा घालू शकता. तुळस फक्त घालायची, तुळशीला फक्त घालायचं नाही, कारण की तुळस भगवान शिवांना अर्पण करत नाहीत व त्यांचं कोणत्याच देवांचं तीर्थ कधी तुळशीला अर्पण करायचं नाही. तर एवढंच आहे. आणि त्यानंतर तुम्ही जागच्या जागी पिंड उचलून ठेवा, भस्म लावा, पांढरं फूल अर्पण करा व आरती करा. नाही जमली संकल्पयुक्त प्रत्येक सोमवारी करून पहा आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः मला सांगाल, एवढा सुंदर येतो आणि खूप अडचणी न सांगता बऱ्याच सुटतात या सेवेतून आणि आजारी व्यक्तीसाठी खूप खूप प्रभावी आहे. त्यामुळे अवश्य प्रत्येक सोमवारी तुम्ही ही सेवा करा, संकल्पयुक्त सेवा करा. अनेक गोष्टी आहेत ज्या या आपल्या सेवेच्या मार्गातून सुटतात आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य करावं. नित्य सेवेची याला जोड असणं खूप गरजेचं आहे. स्वामींची सेवा कुठेच चुकवायची नाही. तीन स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय व एक जपमाळ करा, तीन वेळा करा, पाच अकरा वेळा पण स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नित्यसेवा खूप महत्त्वाची आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.